नमस्कार, पुणेकर माझ्यामध्ये स्वागत. सध्या आपण रामनगर या ठिकाणी माता मरियम यांचा प्रार्थना सत्र आयोजित करण्यात आलं होतं. तर आपण आजच्या जे प्रमुख फादर होते त्यांना आज कार्यक्रमाबद्दल विचारू.
मरिया जी माता आहे, येशू ख्रिस्ताची आई आहे आणि आमची सर्वांची माता आहे. तिच्या निमित्तानं, तिच्यासाठी हे छोटंसं आम्ही प्रार्थना संमेलन आयोजित केलेलं आहे. आणि भरपूर असे धर्म विश्वास ठेवणारे, आपल्या धर्मामध्ये विश्वास ठेवणारे, माते मरीमध्ये विश्वास ठेवणारे लोक इकडे जमलेली. हा मला खूप उत्तम असं त्यांनी ऑर्गनाईज केलेला. सिरिल आशीर्वादन आणि एंटायर टीम जे आहेत त्यांना त्यांचं मी अभिनंदन करण्यास इच्छितो अशा वेळेस.
We wish all the best for this congregation, for all the devotees. May God bless you all.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ह्या पॅरिशमध्ये खूप जोरात मदर मेरीचं प्रार्थना हे असं आयोजन करण्यात दरवर्षी होतंय. त्या संदर्भात या वर्षी मला सुद्धा इथं welcome केले. त्या संदर्भात मी फादर स्टॅनलीचे, आमचे नवीन रेव्हरंड आलेले त्यांचे किंवा अख्खा कम्युनिटीचे माझे मित्र विल्सन असू दे किंवा इकडचे कमिटी मेंबर असू दे, या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांना मदर मेरी असंच आशीर्वाद देणार आणि आपल्यासोबत दरवेळी आपले एक गाईड म्हणून, एंजल म्हणून आपल्यासोबत राहतात. हे जी प्रार्थना आपण सर्वांना इथं केली त्या संदर्भात मी सर्वांचं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
आज आपण रामनगर इथे मदर मेरीच्या 36वी अॅनिव्हर्सरी, जी आपल्या मदर मेरीची ग्रोटोची 36वी अॅनिव्हर्सरी आपण साजरा करत आहोत. हा दरवर्षी प्रमाणे श्रीलन्ना आशीर्वादम यांनी इथे रामनगर इथे भरवले आहे आणि ही सभा आशीर्वादित झालेली आहे आणि त्याबद्दल मी खरंच परमेश्वराच्या मनापासून आभार मानते. या आशीर्वादित सभेसाठी आम्हाला इथे आमंत्रित केलं आणि ही सभा खूप चांगल्या पद्धतीने पार पडली, त्यासाठी परमेश्वराचे आणि मदर मेरीचे मनापासून आभार. सर्व मंडळींना happy feast.
Mother Mary, pray for us.
या ठिकाणी सर्वात प्रथम मी सर्व धर्मगुरूंचे मनापूर्वक आभार मानत आहेत. हा लेडी ऑफ लूड्स हा झोनचा आणि हा ग्रोटोचा 36 अॅनिव्हर्सरी म्हणजे 36 वर्ष झालेले या ठिकाणी आणि 36 वर्ष आज आम्ही साजरा करत आहोत. खूप मोठा कार्य आहे. 36 वर्षापूर्वी ह्या कार्य सुरुवात केली आणि आज 36 वर्षाची साजरा आम्ही या ठिकाणी करत आहोत. सर्वात प्रथम मी फादर स्टॅनलीचा खूप मनापूर्वक आभार मानत आहेत. आज आमच्यासाठी ते उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे विल्सन जेकब जे या चर्चचे आहेत रेव्हरंड, त्यांचे सुद्धा आम्ही मनापूर्वक आभार मानतो, कारण ते म्हणतात की मदर मेरीसाठी आम्ही नेहमी हे जागा तुमच्यासाठी उपलब्ध करू, म्हणून त्यांचा सुद्धा मी मनापूर्वक आभार मानत आहेत. त्याचप्रमाणे आमची ताई जी आलेली आहेत ताईचे सुद्धा मनापूर्वक आभार. आणि केविन आमचा प्रिय भाऊ नेहमी आम्ही बोलवत असतो आणि यावर्षी त्यांची उपस्थिती लाभली आम्हाला, त्यांचा सुद्धा मनापूर्वक आभार. आणि विल्सन चंदेलवाल जे आता काय समाजसेवक म्हणू शकत नाही, ते भव्य नगरसेवकच असणार आहे आणि नगरसेवक आहेत, तर त्यांचे सुद्धा आम्ही मनापूर्वक आभार मानतो. आणि जे उपाध्यक्ष आहे या शाळेचे त्यांचे सुद्धा आभार. आणि त्याचप्रमाणे पुणेकर माझा तुमचा सुद्धा आभार. आणि may God bless you all. Happy feast to everyone.
सर्वांना जय ख्रिस्त. आणि आज माता मरियमच्या वाढदिवसानिमित्त मी सर्वांना आज हार्दिक शुभेच्छा देते की आज आम्ही माता मरियमचा वाढदिवस साजरा करत आहोत. आम्ही हे सर्व युथ ग्रुप आहोत आणि हर वर्षीप्रमाणे आम्ही जो कार्यक्रम साजरा करतो तो ह्या वर्षी आम्ही पार पाडला आहे. आणि नेहमीच आम्ही माता मरियमच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम सदैव हर वर्षी असाच करत राहू अशीच माता मरियमच्या चरणी प्रार्थना आहे. Thank you.
तर सगळ्यांना जय ख्रिस्त आणि इथे उपस्थित सगळ्यांना परत हार्दिक शुभेच्छा आमच्या फीस्टबद्दल. आम्ही इथे जे कार्य राबवलं आहे त्याच्यासाठी खूप मोठा आधारस्तंभ सिरिल अंकल आणि आमच्या युथ ग्रुप ह्यांच्यातर्फे परत सगळ्यांना आम्ही हॅपी फीस्ट विश करतोय आणि मदर मेरीचा आशीर्वाद सगळ्यांसोबत राहावा. जय ख्रिस्त.